समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर, लाईफ कोकणातले यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. तर सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या दुसरा दिवस आणि आज सकाळ झाली, रात्री भजना होती भरपूर, तर जागरण झालं नाही तर 2:30 वाजले. तर आता आजचो कालचो भजनाचो दिवस तर तुम्ही बघितलाच कसो गणपतीचो आणण्यापासून आता म्हणजे त्यानंतर नैवेद्य, त्यानंतर रात्रीची भजना, हे सगळं काय aarti, या सगळं काय तुमका मी दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न केला. तर आज दुसरो दिवस आणि दुसऱ्या दिवसाचा आज ऋषी पंचमी आहे. तर आमच्याकडे घराकडे आई बोलली की अळू बनवतले, तर अळू बनवणारा आणि त्यानंतर मग नंतर मग विसर्जन, म्हणजे विसर्जन कसा असतला 1.5 दिवसाच्या गणपतीचा हे तुमका बघूक मिळणार आहे मित्रांनो. या 2 दिवसाचो पूर्ण धमाल तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळणार आहे. तर मित्रांनो न विसरता तुम्ही हे व्हिडिओ बघा आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन देखील विसरू नका. तर आता ही सकाळ झालेली आणि मस्त पक्ष्यांचो किलबिलाट आणि ह्या कौलारू ढोल, बाजूचे हे उंच उंच माड, त्यात ती काकी दूध काढता आणि हकडे यश आणि श्री आंघोळ करतात. ह्या सगळ्या काय तुमका मी बघू मिळणार आहे मित्रांनो. तर हे दिवसभराचा व्हिडिओ देखील बघा आणि कशा ढोल ताशाच्या गजरात ह्या विसर्जन असताना ह्या न चुकता तुम्ही बघा. तर मित्रांनो चला आता आपण सकाळची जी पहाट ती कशी आहे ती बघूया. सकाळ झाली आणि मस्तपैकी पहाट झाली. तर त्या ठिकाणी दूध काढताना बघितलास कशा पद्धतीने ही सकाळ होती गावातली. आणि आता आम्ही आंघोळ करू केलो. आंघोळ केल्यानंतर आम्ही देवपूजानंतर मग गणपतीसाठी आम्ही बाजारात जाणार हार आणण्यासाठी, त्यानंतर मग गजबादेवीचं दर्शन आणि त्यानंतर विसर्जन, असा सगळा काय तुमका एकदम बघूक मिळणार आहे. तर मित्रांनो आता आम्ही सगळे आंघोळ करून घेतो, व श्री आणि यश आंघोळ करतात, तर आता मी पण आंघोळ करतो. ही मिठबाव बाजारपेठ आहे आणि आता या बाजारपेठेमध्ये आपण आता खरेदी करणार आहोत. तर आपल्याला फुलं घ्यायची आहे, धूप घ्यायचं आहे आणि दही घ्यायचं आहे, अशा पद्धतीत काय काय घ्यायचं आहे. तर बघूया आता आपण काय काय घ्यायचं, कुठल्या कुठल्या दुकानामध्ये आहे. तर चला आता आपण प्रत्येक जाऊया दुकानामध्ये आणि आपली खरेदी करूया. या ठिकाणी बघ ही भांड्याची साहित्य आहे, इथे कोल्ड्रिंकचं दुकान आहे, सगळं मिळतं या बाजारपेठेमध्ये.
मित्रांनो आता आपण गजबादेवी मंदिराकडे जाणार आहोत आणि हा जो सरळ रस्ता गेला हा समुद्रावर देखील जातो आणि गजबादेवीच्या मंदिराकडे देखील जातो. तर आता आपण गजबादेवीच्या मंदिराकडे जाऊन दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर मग कसा पुढचा कार्यक्रम असणार आहे हे सगळं काही तुम्हाला दाखवतो. हा तांबरडेकला जातो रस्ता आणि इथूनच आमच्या वाडीकडे रस्ता आणि हा जर सरळ पाठीमागे जातो तो मिठबावला. तर अशा हा रस्ता टिट्यावर आता आम्ही आता हा बघा हे गजबादेवी स्टॉप आहे आणि इथे ST देखील थांबते. तर चला आता आपण जाऊया गजबादेवी मंदिराकडे. तर मित्रांनो हा जो रस्ता खाली कच्चा रस्त्याने गेलाय तो समुद्राकडे जातो आणि हा गजबादेवी मंदिराकडे जातो. फायनली आपण आता मिठबाव येथील तांबर्डे येथील गजबादेवी मंदिराकडे आलो आहोत आणि इथे गजबादेवीचं एक सुंदर असं दृश्य आता आपल्याला तुम्हाला दर्शन देखील देऊ. परंतु ह्या अथांग असा समुद्रकिनारा नजीकच आहे आणि बघितल्यावर कसा एक समुद्राच्या प्रेमात पडावा असं दृश्य आपल्याला इथे पाहायला मिळतंय. तर खरोखर एक मनात साठवू असं दृश्य आपल्याला आहे. तर चला आता मित्रांनो आपल्याला कुठलाही विचार न करता सकाळ तर झालेली आहे. आता मित्रांनो आपण गजबादेवीचं दर्शन घेऊया. तर चला आतमध्ये जाऊन आतमध्ये आपण प्रवेश करून दर्शन घेऊया.
गजबादेवी श्री गजबादेवीचं दर्शन तुम्ही घ्या. तिथे एक मन प्रसन्न समुद्राच्या सानिध्यात हे गजबादेवीचं मंदिर आहे. तर मित्रांनो चला तुम्ही देखील आमच्यासोबत या गजबादेवी मंदिरात. मित्रांनो गजबादेवीचा दर्शन झाला आणि अथांग समुद्र बघून एक ह्या मनात मी आता साठवून घराकडे जातलं आहे, कारण का घराकडे आता जेवणाची काही तयारी असतली ती आता आपल्याला बघूची आहे. तर चला आता आपण मित्रांनो घराकडे जाऊया. आज गणपतीचा दुसरा दिवस आणि ही लगबग सुरू आहे. ही आजी हा गायत्री हा आज पुरी आहेत आमच्याकडे आणि ऋषीचा अळू हा, म्हणजे आमचे ऋषी कोण करत ह्या करत नाही, पण आमच्याकडे ऋषीचा अळू बनवणार. तर मित्रांनो त्या टोपात मस्तपैकी अळू शिजता, इकडे पुरी तरतात. तर हे आजचं आमचं बेत असतो मित्रांनो, तुम्ही देखील जेव घ्यावा, तोपर्यंत आम्ही आमची तयारी पूर्ण करून घेतो. अळू शिजापर्यंत आपण तोपर्यंत मस्तपैकी गणपती बाप्पाची शेवटची आरती करूया. त्यानंतर मग गणपती बाप्पाक आपण नैवेद्य दाखवतलो, तोपर्यंत अळू शिजास तोपर्यंत आपण आरती करून घेऊया. तर चला आपण आरती करून घेऊया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुन केश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती न पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लम.
झाले ना तू गायत्री?
नाही होत ते हे करताना हे काय आणलं, ते कापून आणलं.
तो काय कर माहिती तू गायत्री, तू आणा तोपर्यंत.
हा. हा.
मित्रांनो आता आमच्या गणपतीची आरती तर आता पूर्ण झालेली आहे आणि आता त्यानंतर नैवेद्य दाखवतलो. नैवेद्य काय काय नैवेद्यामध्ये असणार आता तुमका भोग मिळणार आहे मित्रांनो, आणि नैवेद्याचा प्रसाद तुम्ही देखील जेव घ्या. आता मित्रांनो चला आता आम्ही नैवेद्याची तयारी करतो. फायनली आता जेवण तयार झालेला, म्हणजे नैवेद्य तयार झालं पूर्ण. आणि आता यश आज यशकडे दिलेली आहे सगळी जबाबदारी नैवेद्य दाखवण्याचं. तर आता जे नैवेद्यामध्ये डाळ भात हा, काळ्या वाटाण्याची भाजी हा, परत गवाराची भाजी हा आणि अळू हा, असा जेवण आणि पुरी आहे. तर मित्रांनो मस्तपैकी आता जेवण गणपती बाप्पा मस्त खीर पण हा, आणि आता गणपती मस्तपैकी हा जेवण जेवतलो. तर मित्रांनो तुम्ही देखील या नैवेद्य झाल्यानंतर गणपती बाप्पा जेवल्यानंतर तुम्ही देखील जेव घ्यावा.
फायनली आता आमचा जेवण इलेला मस्तपैकी अळूहा वा काळ्या वाटाण्या सांबारा, भात डाळ, तळलेली मिरची, पापडा, खीरा, वडे अशा पद्धतीचा जेवण आहे मित्रांनो. तर मस्तपैकी आम्ही आता जेवण घेतो, तुम्ही देखील जेव घेवा. जाणार त्यानंतर आरतीवाली येतील आणि त्यानंतर आपल्या या लाडक्या बाप्पाचा विसर्जन असतं मित्रांनो. विसर्जन न चुकता बघा कशी धमाल येते या. तर आता ही आम्ही पूजा करून घेतो, नंतर बाहेर मग सारवतले सगळे शेण बिन, तर देखील तुमका मी दाखवतो. चला आता आम्ही पूजा करून घेतो विधी. आजीन मस्तपैकी तुळशी समोर शेण सारवल्याने आणि त्यावर आता गायत्री मस्त एकदम रांगोळी काढता आणि रांगोळी काढूनच घेत तोपर्यंत आर्थिक मित्रमंडळी येतलेत आणि ही शेवटची aarti असतली मित्रांनो. त्यानंतर आपलो यो बाप्पा निरोप घेतलो, पण आपण या लाडक्या बाप्पा जड अंतःकरणात निरोप देतलो मित्रांनो. तर
या घरातील या कुटुंबातील जे काही मंडळी आहेत त्यांना सुखपती द्या, त्यांच्या कामाधंद्यामध्ये बरकती द्या, उद्योग व्यवसायामध्ये बरकती द्या, त्याचप्रमाणे त्यांच्या मुलाबाळाच्या शिक्षणामध्ये बरकती द्या, बरं ते करा आणि याहीपेक्षा उत्तम तऱ्हेने तुमची सेवा पुढल्या वर्षी यांच्याकडून करून घ्या महाराजा.
होय महाराज मोरया मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जमत ना.
अरे तुम्हाला सनबर्न आवडतं, पण आम्हाला आमच्या बाप्पाचं आगमन आवडतं.
मला आता निरोप देण्याची वेळ आली. आता इथे विधिवत पूजा चालू आहे, त्यानंतर aarti होईल, त्यानंतर आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन होताना आपल्याला पाहायला मिळणार. तर बघा आता इथे अनेक मंडळी आहेत, गणेश भक्त आहेत, ते आता आपल्या लाडक्या बाप्पाचं शेवटचं दर्शन आपलं घेत आहेत. तर चला आता आपण लाडक्या बाप्पांचं aarti करूया आणि त्यानंतर लाडक्या बाप्पाला आनंदात आपल्या निरोप देऊया. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मंगल मूर्ती मोरया.
इंद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया मोरया मोरया.
लाडक्या बाप्पाला निरोप दिल्यानंतर ही भक्त मंडळी अशा पद्धतीने आपल्या लाडक्या बाप्पाला कुठेतरी एखाद्या मनातून लाडके बाप्पा आपला शेवटचा निरोप दिला आणि कुठेतरी मनाला एक दुखदुख वाटते की आपला लाडका बाप्पा आता आपल्याला शेवटचा निरोप देऊन चाललेला आहे. तर मित्रांनो, अशाच या लाडक्या दीड दिवसाच्या लाडक्या बाप्पाचा आता अखेर आपण निरोप दिलेला आहे आणि खरोखर एक जड अंतःकरणाने हा आपण निरोप देत आहोत. तर चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रांनो, फायनली आपण दीड दिवसाच्या बाप्पाला निरोप दिला आणि एक खरोखर एक आनंद म्हणजे जड अंतःकरणाने आम्ही या बाप्पाक निरोप दिलो. म्हणजे हे पहाटेचा एक गावातला एक वातावरण होता, खरोखर एक मनाक प्रसन्न करणारा होता. त्यानंतर मग आम्ही बाजारपेठेमध्ये गेलो होतो, हार खरेदी, बाजारपेठेमध्ये काय काय वस्तू खरेदी केलं, त्यानंतर गजबादेवीचं मंदिर बघितलं आणि आता या नंतर आरती केलेली धमाल, अशा पद्धतीचं हो गणपती बाप्पाक निरोप देतानाचा समारंभ होतो. आणि त्यानंतर मग जड अंतःकरणात गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं जयघोष करत आम्ही शेवटी मिठबावच्या समुद्रकिनारी या बाप्पाक निरोप दिलो. तर मित्रांनो, हा खरोखर एक अजून पुढे 8-10 दिवस हत आणि या 8 दिवसात काय मजा मस्ती असेल ही देखील तुमका मी दाखवतेल आहे. पण मित्रांनो, आता ह्या दिवसाचो एंड करण्याचो दिवस इलेलो आणि तुम्ही मित्रांनो कसं व्हिडिओ आमचं वाटलो हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतोय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.